सर्व प्रकारच्या सुखदुःखांपासून स्वतःला अलिप्त ठेवणे, कोणत्याच गोष्टींची आसक्ती न ठेवता कर्म करीत राहणं. गीतेच्या तिसऱ्या अध्यायात म्हटलं आहे, तस्मात् असक्ता सततम कार्यम कर्मम समाचर असक्तो ह्याचर कर्मम परमाप्नोती पुरुषः. अर्जुना, तू नेहमी आसक्त न होता कर्तव्य कर्म नीट करीत राहा, कारण आसक्ती सोडून कर्म करणारा मनुष्य शेवटी यशस्वी होतो, असे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. मनुष्य सुखोपभोगाचे चिंतन करू लागला म्हणजे तो लोलुप म्हणजेच आसक्त बनतो. त्याच्या वासना तीव्र बनतात. त्या पूर्ण झाल्या नाही की तो क्रोधी बनतो. क्रोधी मनुष्य मोहात गुरफटतो. मोहामुळे स्मृतिभ्रंश होतो. स्मृतिभ्रंशामुळे त्याची बुद्धी नष्ट होते आणि बुद्धी नष्टतेमुळे त्याचा सर्वनाश होतो. ध्यायतो विषयान पुंसः संस्ते शुपजायते संगात संजायते कामः कामात क्रोधोभिजायते क्रोधात भवति संमोह संमोहात स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. म्हणजे लालचीपणामुळे होणारी ही अनर्थ परंपरा व्यक्तीच्या जीवनात येते आणि सर्वनाशास कारणीभूत ठरते. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करीत राहणं पण फळाची आशा न करता अनासक्त वृत्तीनं काम करीत राहणं. घरी खाण्याची भ्रांत आहे, पैसे मिळविणे आवश्यक आहे, परंतु कालीमातेसमोर तीन तीनदा जाऊनही आई मला श्रद्धा दे, भक्ती दे, वैराग्य दे असे मागणारे आणि भोगविलासाच्या माहेरघरात अखंड भ्रमण करूनही विरक्त आणि वितराग राहणारे स्वामी विवेकानंद म्हणजे अनासक्तीचे आदर्श पाठच होय. जो एकदा अनासक्त झाला तो वरच्या वरच्या पायऱ्या चढता चढता आपोआपच परमतत्वाशी एकरूप होतो आणि ऐहिक व पारलौकिक ऐश्वर प्राप्त करतो. विदेही जनक प्रभू रामचंद्र भगवान श्रीकृष्ण, राजा विक्रमादित्य, छत्रपती शिवाजी महाराज यांचे श्रेष्ठतेचे आणि पराक्रमाचे फार मोठे रहस्य अनासक्त वृत्ती म्हणजेच अलोलुपतेत साठविले आहे. जगप्रसिद्ध इंग्रज नाटककार शेक्सपियर याचे हॅमलेट हे अत्युत्तम नाटक आहे. त्या नाटकाचे सार हेच आहे. हॅमलेटची बुद्धी अस्थिर आहे, त्यामुळे त्याचे जीवन कोलमडले, नष्ट झाले. चंचलतेमुळे आणि आसक्तीमुळे अंतर्बाह्य दुर्बलता उत्पन्न होते आणि संपूर्ण जीवनच उद्ध्वस्त होऊन जातं. व्यक्तिगत ऐहिक जीवनासोबतच सामाजिक, आर्थिक आणि राजकीय जीवनातही स्थैर्य महत्त्वाचं आहे. अनासक्ती महत्त्वाची आहे. सगळ्यात असून अलिप्त. जसे पाण्याच्या संगतीने सूर्याचे प्रतिबिंब पृथ्वीवरील वस्तूसारखे वाटते, तद्वत सामान्य दृष्टीने पाहिले तर तो साधारण मनुष्यासारखाच भासतो, परंतु खऱ्या अर्थानं तो आशापाशातून मुक्त अनासक्त असतो. लोलुपता म्हणजेच लालचीपणा हा केवळ जड वस्तूंबद्दलच असतो असे नाही. नाव, कीर्ती, प्रसिद्धी यासारख्या गोष्टींबद्दलही अनेक लोक लोलुप झालेले असतात. कीर्ती, स्तुती, पैसा, मान्यता यासाठी ते लोलुप असतात. ईश्वरार्पण बुद्धीने कर्तव्य करणे ही भावनाच अलौकिक बळ देणारी आहे.
अलोलुपता अनेक सद्गुणांची, नीतितत्वांची आधारशिला आहे. असा हा महत्त्वाचा गुण जर आपण आपल्या व्यक्तिगत आणि सामाजिक जीवनात निर्माण करू शकलो, अंतःकरणात रुजवू शकलो, आचरणात आणू शकलो तर आपले उभयविध जीवन उन्नत झाल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित. शेवटी हे सकल लोकसंस्था रक्षणीय सर्वथा म्हणून या मार्गाधारे वर्तावे, विश्वमोहरे लावावे, अलौकिका नोहावे लोकांप्रती.